महायुती सरकार करतंय संत परंपरेचा सन्मान. पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव. महाराष्ट्र ही संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. संतांनी माणुसकी, भूतदया आणि समाजकारण प्रत्यक्ष आचरणात आणून समाजात रुजवलं. संत परंपरेचा हाच आदर्श समोर ठेवत आपले महायुती सरकारही काम करत आहे. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाला अनेक संत लाभले. त्यापैकीच संत तुकाराम हे आपल्या अभंगरूपी अमृतवाणीनं आजही चराचरात आहेत. तुकोबांनी अभंगातून समाजाला नवी दिशा, प्रेरणा दिली. यामुळेच पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकोबांचं नाव देण्याची घोषणा महायुती सरकारनं केली होती. या घोषणेची वेगवान अंमलबजावणी करत सरकारनं पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज असं नाव दिलंही. त्यामुळे बोले तैसा चाले तुकोबांच्या या अभंग ओळीचा दाखला घेत महायुती सरकार काम करत असल्याची प्रचिती अवघ्या महाराष्ट्राला आली आहे. खरं तर पुणे जिल्हा हा पुण्यभूमी आणि संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. याच पुणे जिल्ह्यात तुकोबांचं संपूर्ण बालपण गेलं. त्यामुळेच पुणे आणि तुकोबा यांचं जिव्हाळ्याचं नातं होतं. शिवाय याच पुण्यातील देहू, आळंदीतून तुकोबा आणि ज्ञानोबा यांनी वारी परंपरेचा वारसा अखंड महाराष्ट्राला दिला. म्हणूनच पुण्यातील लोहगाव विमानतळाला तुकोबांचं नाव देण्याची इच्छा वारकरी संप्रदायांकडून करण्यात आली होती. याच इच्छेची पूर्तता महायुती सरकारनं केली आणि या विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव दिलं. आता जगाच्या नकाशात या विमानतळाला नवी ओळख तर मिळणारच आहे, पण महायुती सरकारनं खऱ्या अर्थानं संत परंपरेचा सन्मान केला आहे.